Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
राज्यातील राजकारणात कधी कोणत्या गोष्टी घडतील याचा कोणताही नेम नाही. लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला मोठा धक्का बसला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा बारामतीतून माघार घेणार असल्याचं स्पष्ट संकेत दिले आहेत. बारामतीमध्ये बोलत असताना अजित पवारांनी पुन्हा एकदा कार्यकर्त्यांसमोर भावनिक आवाहन केलं आहे. दरम्यान यंदाच्या वेळेस मी जो उमेदवार देईल असं अजित पवार यांनी म्हणताच कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. अजितदादांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूयात.
मागच्या वेळेस जेवढं आमचे परिवारातली लोक भेटायला येत होती एवढं ह्यावेळेस जास्त कोणी येणार नाही, यावेळेस जास्त कोणी येणार नाही. उलट माझ्या म्हणजे मी जो उमेदवार देणार आहे त्या उमेदवाराच्याच कामाच्या करता सुरेशराव त्याच पद्धतीनं त्यांचंच काम आमच्यातले बरेच जण त्या बाबतीमध्ये करणार आहेत, ते तुम्हालाच सगळ्यांना पाहायला मिळेल. मी जसं मागे म्हणलो होतो की मी एकटा पडलोय तसा मी एकटा पडलेलो नाही. मला माझ्या सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आज ते खुलं करत नाही, ज्यावेळेस आपली उमेदवारी अर्ज भरण्याच्या बद्दलचा निर्णय होईल त्यावेळेस मी तुम्हाला ते स्पष्टपणे सांगेन.
लोकसभा निवडणुकीत बारामतीच्या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष वेधलं होतं. महाविकास आघाडीकडून sharad pawar गटाच्या उमेदवार supriya sule तर महायुतीकडून अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar यांच्यात थेट लढत होती. पण sunetra pawar यांचा या निवडणुकीत पराभव झाला. अजित पवार यांच्या दृष्टीनं ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची होती, पण हा पराभव त्यांच्या खूपच जिव्हारीही लागला आहे. लोकसभा निवडणुकीत आपली ताकद पणाला लावूनही दारुण पराभव झाला. महायुतीच्या इतर मित्रपक्षांनी पराभवाचे सर्व खापर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवर फोडले. त्यामुळे अजितदादा बॅकफुटवर येण्याची चिन्ह आहेत असंही समजलं जात आहे. त्यानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवार विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. पंचवीस ते तीस वर्षापासून अजित पवारांचा बालेकिल्ला मानली जाणारी baramati अजित पवार खरंच सोडणार का असाही सवाल उपस्थित होत आहे. अजित पवार भाजपसोबत सत्तेत सामील झाले. त्यानंतर गेल्या काही दिवसांपासून त्यांचे पुतणे yugendra pawar यांना बारामतीतून विधानसभेची उमेदवारी मिळेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तशी तयारी yugendra pawar सुद्धा बारामतीमध्ये करत आहेत. त्यामुळे बारामतीत पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार अशी लढत रंगण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे अजित पवार यांची आतापर्यंतची कारकीर्द लक्षात घेता अजित पवार खरंच बारामतीमधून माघार घेतील का असाही प्रश्न उपस्थित होत आहे.
महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ajit pawar baramatiत आले. तेथील सहकारी संस्थांमधून त्यांनी सामाजिक व राजकीय कार्याला सुरुवात केली. एकोणीसशे एक्क्याण्णव साली पहिल्यांदा ajit pawar baramatiतून लोकसभेवर निवडून आले, पण त्यानंतर त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि baramatiवर लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला. ajit pawar एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग सहा वेळा ते baramati vidhansabha मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. याच काळात त्यांनी सत्तेत असताना अनेक महत्त्वाची पदंही भूषवली आहेत. baramati आणि ajit pawar जणू हे काही समीकरणच तयार झालंय. त्यातच आता लोकसभा निवडणुकांचा निकाल पाहता भाजप आणि महायुती काय करेल याचाही नेम नाही, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा sharad pawar हे देखील कोणत्या वेळी कोणती चाल खेळतील याचा अंदाज नसतो. याच भावनेतून ajit pawar baramatiतून निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेऊ शकतात. याबाबतचा निर्णय कधीही जाहीर केला जाऊ शकतो. तसेच बारामतीकरांचा मूड लक्षात घेऊन अजितदादा आपली भावनिक खेळी करतील असंही बोललं जात आहे. त्यामुळे सध्या ajit pawar काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. Bureau report, Mumbai Tak.